चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आजच्या द हिंदूच्या अनालिसिसमध्ये तुमचं स्वागत आहे. चार आर्टिकल आपण बघूया आज. पहिलं आर्टिकल आहे the interrupted growth. तर इंडेक्स ऑफ इंडस्ट्रियल प्रोडक्शनची जी कन्सेप्ट आहे ती आपण बघूया. त्यानंतर गिनी इंडेक्सबद्दल जे आर्टिकल आहे ते आपण बघूया, गिनी गुणांक आपण ज्याला म्हणतो मराठीमध्ये. त्यानंतर इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस, आंतरराष्ट्रीय न्यायालय याबद्दल थोडक्यात बघू आणि इंडिया आणि मालदीवचे रिलेशन हे बघूया. ठीक आहे, पहिले आर्टिकल सुरू करूया आपण. ठीक आहे, द हिंदूमध्ये आर्टिकल आलेलं आहे, शॉर्ट जे आर्टिकल आहे त्यामध्ये the interrupted growth म्हणून. ठीक, यामध्ये डेटा दिलेला आहे, तो डेटा फ्रिक्वेंटली येत असतो, तर तो आपल्यासाठी महत्त्वाचा नाही आहे. आपल्यासाठी इंडेक्स ऑफ इंडस्ट्रियल प्रोडक्शन ते महत्त्वाचं आहे जास्त. ठीक आहे, सिलेबस बघा, GS3 मध्ये प्रश्न येईल तुम्हाला. औद्योगिक उत्पादन निर्देशांक IIP म्हणजे काय? तर बघा, शॉर्ट टर्ममध्ये जे चेंजेस होतात ना उत्पादनामध्ये, प्रोडक्शनमध्ये, तर ते इंडिकेट करण्याचं हे काम करतं. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की डेटा महत्त्वाचा नाही आपल्यासाठी, आपल्यासाठी IIP आहे काय ते जास्त महत्त्वाचं आहे. बघा, IIP म्हणजे भारतातील विविध उद्योगांमधील उत्पादनाच्या प्रमाणात अल्पकालीन बदलांचे मोजमाप. इंग्लिशमध्ये बघा, short term changes in volume of production across Indian industries. आपण त्याला काय म्हणू की एक की इकॉनॉमिक परफॉर्मन्स इंडिकेटर आहे, एक महत्त्वाचा आर्थिक कामगिरी निर्देशांक आहे. प्रकाशन करणारी संस्था कोणती आहे? तर CSO, central statistical office, जे ministry of statistics and programme इम्प्लिमेंटेशनच्या under येतं. आणि जे बेस इयर आहे, आधार वर्ष आपण ज्याला म्हणतो सध्याचं IIP साठीचं, ते 2011-12 आहे. यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, हे तुमचं पाठ पाहिजे, 2011-12. ठीक आहे, आणि मेन्समध्ये जरी प्रश्न आला तरी तुम्ही हा डेटा लिहायचा आहे. मग कंपोजिशन बघा कसं आहे IIP मध्ये, कोणत्या कोणत्या घटकांना किती किती वेट आहे. तर मॅन्युफॅक्चरिंगला सगळ्यात जास्त आहे, कारण यामध्ये आपण प्रायमरीली मॅन्युफॅक्चरिंगच मॉनिटर करतो. ठीक आहे, तर बघा 77.63%. ठीक आहे, मायनिंगचं 14.37 आणि इलेक्ट्रिसिटीचं जवळजवळ 8. हा ग्राफ इथे दिलेला आहे. हे आहे प्रोडक्शन, ठीक आहे, हे आहे मायनिंग आणि हे आहे इलेक्ट्रिसिटी 7.99, म्हणजे जवळजवळ 8. आता हे महत्वाचं आहे बघा, 8 कोर इंडस्ट्रीज यावर प्रश्न येतो, आयोगाने यावर ऑलरेडी प्रश्न विचारलेले आहेत UPSC आणि MPSC दोघांनी. ठीक आहे, तर सगळ्यात जास्त वेटेज कशाला आहे, सगळ्यात कमी वेटेज कशाला आहे या कोर इंडस्ट्रीजमध्ये, तर ते देखील महत्वाचं आहे. सगळ्यात जास्त कशाला आहे तर रिफायनरी प्रोडक्टला आहे. सगळ्यात कमी कशाला आहे, फर्टिलायझरला आहे. तर हा जो क्रम आहे तो तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. आणि ह्या ज्या 8 इंडस्ट्रीज आहे त्या देखील तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. काय तर मग त्यामध्ये शुद्धीकरण उत्पादने म्हणजे रिफायनरी प्रोडक्ट, वीज, इलेक्ट्रिसिटी, इतर धातू, स्टील, कोळसा, क्रूड ऑइल, नैसर्गिक वायू, सिमेंट आणि खते. हे जे 8 इंडस्ट्रीज आहेत याला कोर इंडस्ट्रीज म्हणतात. आणि या सगळ्या मिळून जवळजवळ 40 पेक्षा जास्त जे काही IIP आहे आपलं त्याला कॉन्ट्रीब्यूट करतात. ठीक आहे, हे तुमचं IIP होतं, इंडेक्स ऑफ इंडस्ट्रियल प्रोडक्शन. पुढचं आर्टिकल बघूया आपण, गिनी इंडेक्स.
बघा, जे गिनी इंडेक्स आहे ना, तर ते काय मेजर करतं, तर income inequality, wealth inequality measure करण्याचं काम करतं. ठीक आहे, सोसायटीमध्ये किंवा मग त्या इकॉनॉमीमध्ये. मग याचे प्रश्न कुठे कुठे येतील? सामाजिक सबलीकरण, ठीक आहे, इथेही प्रश्न येईल GS1 मध्ये. त्यानंतर दारिद्र्य आणि उपासमार GS2 मध्ये प्रश्न येईल, किंवा GS2 मध्ये इतर अंगाने देखील प्रश्न येऊ शकतो सोशल जस्टिसमध्ये. आणि सर्वसमावेशक वाढ, ज्याला आपण इन्क्लुझिव्ह ग्रोथ म्हणतो GS3 मध्ये, तिथे प्रश्न येईल. बघा, हे आर्टिकल काय सांगते मग बघा, तर गिनी गुणांक निर्देशांक भारताबद्दल चुकीचा काय आहे? ठीक आहे, चुकीचा का आहे? गिनी निर्देशांकाने भारताला 25.5 गुण दिलेले आहे, जे भारत मध्य निम्न विषमता असल्याचे दर्शवतात, म्हणजेच उच्च समतेचे सूचक आहे ये. ठीक आहे, पण प्रत्यक्षात भारताच्या वास्तवाशी पूर्णपणे विसंगत आहे, कारण देशात सखोल वाढत्या विषमता स्पष्टपणे दिसून येतात. मुख्य मुद्दा काय आहे मग? गिनी निर्देशांकाची मोजणीची पद्धत चुकीची आहे असं ह्या लेखकाचं म्हणणं आहे. ती भारतातील खरी विषमता. आणि इथे जे आहे ना विषमतेचे वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत, तर हे विषमतेचे प्रकार तुम्हाला SA मध्ये पण मदत करतील, GS2 आणि GS1 आणि GS3 मध्ये देखील मदत करतील आणि इंटरव्ह्यू मध्ये देखील मदत करतील. ठीक आहे, मग भारतात आर्थिक, लैंगिक, डिजिटल, शैक्षणिक आणि सामाजिक या प्रकारच्या विषमता आहे. आणि ह्या ज्या विषमता आहे, लेखिकेला हे म्हणायचं आहे की ह्या विषमता गिनी गुणांक जो आहे किंवा गिनी निर्देशांक आहे तो ओव्हरलुक करतो, याला महत्त्व देत नाही, फक्त इन्कम एवढ्याच गोष्टींना तो महत्त्व देतो. ठीक आहे, आधुनिकीकरणाच्या प्रक्रियेत डिजिटल व बँकिंग विषमता यासारख्या नव्या प्रकारच्या विषमतेचा उदय झालेला आहे. ह्या तर आहेच, पण ह्या आपण ज्याला म्हणतो ना डिजिटल किंवा बँकिंग विषमता, ह्या देखील तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. बघा, विषमतेचे वेगवेगळे प्रकार बघूया आपण. एकतर वेल्थ इनइक्वॅलिटी प्रखर विरोधाभास आहे. उदाहरणार्थ 3 लाख वार्षिक पगार असलेला ड्रायव्हर 30 लाखाची लक्झरी कार चालवतो. ते चहावाल्याचं उदाहरण दिलेलं आहे यांनी. तर एका अभ्यासामध्ये असं म्हटलंय की टॉप 1% जे लोक आहे भारतामध्ये त्यांच्याकडे राष्ट्रीय उत्पन्नाच्या 22.6% एवढा हिस्सा आहे. म्हणजे बघा, 1% लोकांकडे 22.6 एवढा हिस्सा आहे, म्हणजे किती इनइक्वॅलिटी आहे ते अधोरेखित करतो. आणि अजून काय म्हटलंय की ही जी माहिती आहे या माहितीला थोडे लिमिटेशन पण आहे. कशामुळे? तर मोठ्या प्रमाणावर असंघटित कामगार वर्ग आहे, जेणेकरून यांचा डेटा आपल्याकडे येत नाही किंवा मॉनिटर केला जात नाही. लो इन्कम लेवल आहे, उत्पन्न पातळी जी आहे ती खालच्या स्तरावर आहे, म्हणजे आपण लो इन्कम कंट्री या कॅटेगरीमध्ये येतो. कर भरत असलेल्या प्रौढांची संख्या 10% पेक्षा कमी आहे, डेटा तेवढा आपल्याकडे नाही. लैंगिक विषमता बघा, हा डेटा तुम्ही कोट करायचा आहे. महिलांचा कामगारांमध्ये सहभाग किती बघा, जे टोटल कामगार आहे त्यापैकी फक्त 35% महिला आहेत. नेतृत्व म्हणजे काही लिडरशिप आहे ते फक्त 12.7% महिलांकडे लिडरशिप आहेत. 7.5% फक्त स्टार्टअप जे आहेत ते महिलांच्या नेतृत्वाखाली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना आणखीन आपण काय म्हणू की त्याला अडथळे निर्माण करण्याचं काम कोण करतं? तर सामाजिक रूढी परंपरा, आपण ज्याला पॅट्रियार्की म्हणतो, तर ती सिस्टीम या गोष्टींना अडथळे निर्माण करते. त्यानंतर डिजिटल विषमता बघा, इंटरनेटची उपलब्धता बँकिंगसह आधुनिक जीवनासाठी आवश्यक आहे. बँकिंगसह इंटरनेटची उपलब्धता असं वाचा याला. ठीक आहे, हा जो बँकिंगसह पॉईंट आहे तो पुढे घ्या. फक्त 52% शाळांमध्ये कार्यरत संगणक आहे. ठीक आहे, ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये फक्त 52% शाळांमध्ये कार्यरत संगणक आहे किंवा फंक्शनल आहेत ते. 53% शाळांमध्ये फक्त इंटरनेट सुविधा आहे आणि फक्त 41 घरांमध्ये ब्रॉडबँड आहे, ग्रामीण आणि शहरी मिळून. आणि आपण फक्त ग्रामीणचा विचार केला तर ते प्रमाण आणखी थोडंसं इनइक्वॅलिटीला वाढवणारं राहील. मग याचा परिणाम कसा होईल बघा, यांनी एक्झाम्पल दिलं, दिल्लीमधील प्रदूषणा काळामध्ये शाळा बंद असतात आणि मग हे इंटरनेट नसल्यामुळे काय की अनेक विद्यार्थी वंचित राहतात ऑनलाईन एज्युकेशन पासून. शैक्षणिक विषमता, डिजिटल विषमतेमुळे विद्यार्थ्यांना डिजिटल कौशल्य शिकण्याची संधी मिळत नाही, परिणामी असे विद्यार्थी कमी कुशल नोकऱ्यांकडे वळतात आणि विषमता वाढत राहते. बघा, ऑलरेडी त्यांच्याकडे रिसोर्सेस कमी आहे म्हणून त्यांच्याकडे डिजिटल ॲक्सेसिबिलिटी नाही आहे, बरोबर. मग त्यांना डिजिटल कौशल्य शिकता येत नाही. मग परिणामी काय होईल की जे लो इन्कम जॉब आहेत त्यामध्ये ते जातील आणि मग त्यांना जे इन्कम येणार आहे ते पण लोच असणार आहे, परिणामी पुन्हा विषमता वाढत राहील. ठीक आहे, पुढचा पॉईंट आहे स्त्री पुरुष डिजिटल विषमता. ग्रामीण भागातील 49 पुरुषांच्या तुलनेत, बघा 49% पुरुषांच्या तुलनेत फक्त 25% महिलांकडे इंटरनेटच्या सुविधा आहेत ग्रामीण भागामध्ये. इंटरनेट वापर अत्यावश्यक आहे का? तर नोकरीच्या संधी आपण त्यामधून शोधू शकतो, ऑनलाईन बँकिंग, आर्थिक स्वावलंबन ज्याला फायनान्शियल इन्क्लुजन आपण म्हणू. महिलांना डिजिटल दृष्टीने वंचित ठेवले जाते, त्यामुळे एकूण लैंगिक विषमता अधिक तीव्र होते. महिलांना डिजिटल माध्यमातून वंचित ठेवले जाते. ठीक आहे, तोच पॉईंट आहे. मग बघा याचं कन्क्लुजन काय आहे, तर गिनी निर्देशांक भारतातील बहुआयामी आणि एकमेकांवर आधारित विषमता समजण्यास अपयशी ठरतो. ठीक आहे, जर तुम्हाला गिनी गुणांकावर डायरेक्ट प्रश्न आला मेन्सला की गिनी गुणांक म्हणजे काय आणि critically analyse the methodology of Gini गुणांक, तर हे पॉईंट तुम्ही लिहायचे आहे की तो फक्त इन्कमलाच फोकस करतो, बाकी ज्या विषमता आहे सोशल असेल, डिजिटल असेल किंवा जेंडर असेल याला तो कॅल्क्युलेट करत नाही. ठीक आहे, तर एकमेका आधारित विषमता समजण्यास अपयशी ठरतो. खऱ्या समानतेसाठी संधीची सार्वत्रिक उपलब्धता आवश्यक आहे, ज्याची भारतात अजूनही कमतरता आहे. म्हणजे काय म्हणू आपण त्याला की इक्वॅलिटी ऑफ अपॉर्च्युनिटी. तर अपॉर्च्युनिटी सगळ्यांना भेटतायत का? नाही भेटत आहे. भारताला अजूनही संपत्ती, लिंग, शिक्षण, डिजिटल ॲक्सेसमधील तफावत दूर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात काम करावे लागेल. जर हा प्रश्न तुम्हाला GS2 मध्ये आला तर तुम्ही याला सोशल जस्टिस सोबत जोडायचं आहे आणि जे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीचे रिलेव्हंट आर्टिकल आहे 38 असेल, 39 असेल किंवा 41 असेल, ठीक आहे, तर ते आर्टिकल तुम्ही कोट करायचे आहे. ठीक आहे, हे पुढचं आर्टिकल आपण बघूया.
What did ICJ say on climate obligation? ठीक आहे, एक क्लायमेट ऑब्लिगेशन बद्दल त्यांनी ह्या आर्टिकलमध्ये सांगितलेलं आहे बरं का, पण ते खूपच असं डिटेलमध्ये झालं किंवा काय यावर मला नाही वाटत की प्रश्न येईल म्हणून. आपण ICJ काय आहे याच्यामध्ये ते महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. ठीक आहे, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस, आंतरराष्ट्रीय न्यायालय, जे UNचं एक प्रिन्सिपल ऑर्गन आहे. आपण डायरेक्ट आर्टिकलला सुरू करूया. आंतरराष्ट्रीय न्यायालय काय आहे, तर ज्याला वर्ल्ड कोर्ट असेही म्हणतो आपण, हे संयुक्त राष्ट्रसंघाचे प्रमुख न्यायिक घटक आहे. हा जे काही प्रिन्सिपल ऑर्गन आहे तर हा ज्युडिशियल ऑर्गन आहे युनायटेड नेशन्सचा. तर युनायटेड नेशन्सचे सहा प्रिन्सिपल ऑर्गन आहे, सॉरी सहा प्रिन्सिपल ऑर्गन आहे. एक तर ICJ झाला, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस. उर्वरित 5 बघा, यावर देखील तुम्हाला प्रश्न येईल. General Assembly, Security Council, Economic and Social Council, Trusteeship Council आणि सेक्रेटरिएट. ICJ बद्दल बघा, ICJची स्थापना कधी झाली तर जून 1945 मध्ये UN चार्टरद्वारे ICJची स्थापना झाली. ठीक आहे, आणि 46 पासून एप्रिल 1946 पासून तो कार्यरत आहे. राष्ट्रसंघाने 1920 मध्ये स्थापन केलेल्या Permanent Court of International Justice याची त्यांनी जागा घेतली आहे. परमनंट कोर्ट ऑफ इंटरनॅशनल जस्टिसची जागा घेतलेली आहे, जे लीग ऑफ नेशनचं होतं बरं का अगोदर. तर ICJ अधिनियम हा UN चार्टरचा अविभाज्य भाग आहे आणि PCIJच्या अधिनियमानुसार तयार केलेला आहे. ठीक आहे, जो ICJचा अधिनियम आहे तो याच्यावर आधारित, या परमनंट कोर्ट ऑफ इंटरनॅशनल जस्टिसवर आधारित आहे. सर्व UN सदस्य राष्ट्र आपोआप ICJच्या अधिनियमानुसार पक्षकार असतात. रचना महत्वाची आहे, कंपोजिशन तुम्हाला विचारलं जाईल. संरचना, टोटल न्यायाधीश असतात 15 न्यायाधीश असतात. कोणातर्फे निवडले जातात तर UN महासभा, आपण त्याला जनरल असेंब्ली म्हणतो, आणि सुरक्षा परिषद UN security council, या दोघांचंही बघा याच्या मेजॉरिटीने प्लस सुरक्षा परिषदेचे जे 5 मेंबर, 5 + 10 आपण ज्याला म्हणू, पण 10 लोकांचा जे काही 10 नॉन परमनंट आहे त्यांचा जास्त रोल नसतो इथे, 5 परमनंट आहे, त्या 5 लोकांनी याला संमती दिली पाहिजे. टोटल कार्यकाल किती असतो बघा, तर 9 वर्ष असतो. हे महत्वाचं आहे आपल्यासाठी, 9 वर्षासाठी निवडले जातात. न्यायपीठात जगातील प्रमुख संस्कृती व कायदा प्रणालीचे प्रतिनिधित्व असले पाहिजे. ठीक आहे, जे काही जगात वेगवेगळ्या संस्कृती आहे किंवा वेगवेगळ्या कायदे प्रणाली आहे त्याचे प्रतिनिधित्व असले पाहिजे. म्हणजे वेस्ट असेल, ईस्ट असेल, नॉर्थ असेल, साऊथ असेल, एकाच देशातील 2 न्यायाधीश असू शकत नाही, एका देशातील फक्त एकच न्यायाधीश असेल. मग प्रमुख कार्य बघा काय आहे यांचे. इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस वाद निवारण, आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार देशामधील कायदेशीर वाद सोडवते. UNचे इतर घटक तज्ज्ञ संस्थांकडून विचारलेल्या कायदेशीर प्रश्नांवर सल्लागार मते देते. ठीक आहे, आपण ज्याला ॲडवायझरी ओपिनियन म्हणतो, जे आपलं सुप्रीम कोर्ट देतं प्रेसिडेंटला अंडर आर्टिकल 143. ICJ हे एकमेव आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे जे देशांमधील सर्वसाधारण कायदेशीर वाद सोडवते. ठीक आहे, याचे निर्णय आणि अभिप्राय आंतरराष्ट्रीय कायद्याचे प्राथमिक स्रोत मानले जातात. ठीक आहे, सोर्सेस आहेत आंतरराष्ट्रीय कायद्याचे, इंटरनॅशनल लॉचे.
अधिकार क्षेत्र बघा, ICJ अधिकार क्षेत्र वादग्रस्त प्रकरणांमध्ये संबंधित देशाच्या संमतीवर अवलंबून असते. फॉर एक्झाम्पल, दोन देशामध्ये काहीतरी डिस्प्यूट तयार झालेला आहे आणि ICJ मध्ये दोघंही गेले तर ते अवलंबून असतं. ठीक आहे, त्यांचं अधिकार क्षेत्र. आणि ही संमती कशावर अवलंबून असेल मग? विशेष कराराद्वारे ICJ आणि त्या देशांमध्ये करार झालेला आहे का, किंवा न्यायालयाच्या सक्तीच्या अधिकारास मान्यता देणाऱ्या घोषणाद्वारे. ICJ देखील स्वतः युनिलॅटरली डिक्लेअर करू शकतं की ह्या पर्टिक्युलर पॉईंटमध्ये ICJचं अधिकार क्षेत्र आहे. मुख्यालय बघा कुठे आहे, तर पीस पॅलेस हेग नेदरलँड इथे मुख्यालय आहे. आणि भाषा ज्या आहे, वर्किंग लँग्वेज ज्या आहे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसच्या, त्या दोन आहेत, इंग्लिश आणि फ्रेंच. तुम्ही लक्षात ठेवायचं, इंग्लिश आणि फ्रेंच. आणि बघा याचं मुख्यालय जे आहे ते पीस पॅलेस हेग या ठिकाणी आहे. आणि International Court of Justice is the only organ of United Nation which is headquartered outside the New York. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. बघा, एकमेव प्रमुख घटक आहे जो न्यूयॉर्क शहराच्या बाहेर आहे. या कोर्टमध्ये पहिलं जे प्रकरण आलं होतं ते 1947 मध्ये आलं होतं आणि मग आतापर्यंत टोटल 191 प्रकरणं यांनी हाताळले आहेत. कधीपर्यंत? नोव्हेंबर 2023 पर्यंत. वादग्रस्त प्रकरणातील निर्णय अंतिम व संबंधित पक्षावर बंधनकारक असतात, हे महत्त्वाचं आहे. सल्लागार मते बंधनकारक नसली तरी त्यांना महत्त्वपूर्ण कायदेशीर अधिकार प्राप्त होतो. अंमलबजावणीची मर्यादा काय बघा, अंमलबजावणीची मर्यादा काय, तुम्ही हे कन्क्लुजनमध्ये लिहू शकतात की याचे जे मतं आहे किंवा निर्णय आहे ते जरी बंधनकारक असले तरी त्याच्याकडे अंमलबजावणीसाठी यंत्रणा नाहीये. मग ते कोणावर डिपेंड असतं, तर UN security काउन्सिलवर डिपेंड असतं. अंमलबजावणी ही शेवटी संयुक्त राष्ट्र परिषद यांच्यावर अवलंबून असते, जिथे 5 कायम सदस्यांचा वेटो अधिकार महत्वाची भूमिका बजावतो. ठीक आहे, हे आहे महत्वाचं. तर यामध्ये तुम्हाला प्रिलिम्सला देखील प्रश्न येईल आणि मेन्सला देखील प्रश्न येईल GS2 मध्ये. आजचं शेवटचं आर्टिकल आपण बघूया, PM ने जी व्हिजिट केली होती मालदीवला त्याबद्दल. ठीक आहे, GS2 मध्ये भारत व शेजारील राष्ट्र यांचे संबंध यावर तुम्हाला प्रश्न येईल. तर आपण जे काही महत्वाचे पॉईंट आहे इंडिया आणि मालदीव रिलेशनमध्ये ते बघूया थोडक्यात. ठीक, हे बघा, या आर्टिकलचे पॉईंट मी तुम्हाला आधी सांगतो, मग आपण आणखी थोडंसं डिटेल बघू. हिंद महासागरातील महत्वाच्या व्यापारी मार्गावर असलेल्या स्थानामुळे कोण, तर मालदीव हिंद महासागरातल्या महत्वाच्या स्थानावर आहे. ठीक आहे, सांस्कृतिक संबंधामुळे मालदीव भारताच्या नेबरहुड फर्स्ट, शेजारी प्रथम धोरणात अत्यंत महत्वाचा घटक आहे. आपल्यामध्ये काही तणावपूर्ण संबंध निर्माण झाले होते, कशामुळे, तर मालदीवमुळेच. मालदीवमध्ये जी काही मोहम्मद म्युझू यांचा जो पक्ष आहे त्यांनी हा इंडिया आउट कॅम्पेन चालवलं होतं, त्यामुळे थोडे तणावपूर्ण संबंध निर्माण झाले होते. त्यानंतर त्यांचा चीन दौरा, भारतीय सैन्याला त्यांनी मालदीवमधनं माघार घ्यायला लावली, तर हे सगळे तणावाचे पॉईंट होते, अलीकडील तणावाचे पॉईंट. ठीक आहे, त्यानंतर मोदींनी जुलै 2025 मध्ये मालदीवच्या स्वातंत्र्य दिनी व्हिजिट केली आणि त्यांनी अनेक आर्थिक करारावर स्वाक्षऱ्या केल्या जे संबंधात सकारात्मक बदल दर्शवतात. ठीक आहे, भारतीय पर्यटक 2023 पर्यंत मालदीवला भेट देणाऱ्या प्रमुख समूहामध्ये होते बरं का. पण या इंडिया आउट कॅम्पेन नंतर काय झालं की ते कमी झालं प्रमाण आणि मग त्यानंतर मालदीवला जे आहे ते ह्या पर्यटकांची व्हॅल्यू कळाली, कारण they bring the foreign exchange reserve, right. त्यामुळे मग त्यांना आपण काय म्हणू की एक साक्षात्कार झाला. ठीक आहे. मोदींनी बघा यामध्ये काय केलं, मोदींनी व्हिजिट केल्यानंतर मोदींनी विरोधी पक्षनेत्यांशी स्वतंत्रपणे चर्चा केली. जे मोहम्मद नशीद, काही मुलांना माहिती असेल मोहम्मद नशीद, तर त्यांच्यासोबत देखील चर्चा केली, जेणेकरून काय होईल की भारताच्या सर्वपक्षीय संवाद व्यवस्थित राहील आणि एक जर पुन्हा दुसरं सरकार आलं दुसऱ्या पक्षाचं तर जे काही संबंध आहे ते आपले व्यवस्थित राहतील. यामध्ये चीन घटक बघा, मालदीव अजूनही चीन बरोबर व्यवहार करत आहे, परंतु कर्ज पुनर्रचना चर्चेत फारशी प्रगती झालेली नाही, ज्याला आपण काय म्हणू की डेप्ट ट्रॅप डिप्लोमसी जी चालते चायनाची ती. भारताकडे चांगले पर्याय देण्याची संधी आहे. चीनला पर्याय म्हणून भारताने व्यवस्थित जर काही कर्ज असतील किंवा बाकीचे ग्रांट असतील ते दिले तर आणखी आपल्याला थोडा फायदा होऊ शकतो. आपण आहे ना हे थोडंसं आणखी डिटेलमध्ये बघूया. ठीक आहे. भारतासाठी मालदीवचे महत्त्व काय आहे तर बघा, जिओपॉलिटिकल महत्त्व, नेबरहुड फर्स्ट पॉलिसी आणि सागर जी आपली पॉलिसी आहे या धोरणांचे मुख्य केंद्रबिंदू आहे कोण? मालदीव्स. हिंद महासागरात धोरणात्मक जागेवर स्थित आहे. धोरणात्मक महत्त्व, स्ट्रॅटेजिक महत्त्व. मालदीव टोलगेट सारखे कार्य करते. पश्चिमेकडील गल्फ ऑफ एडन आणि स्ट्रेट ऑफ हॉर्मज आणि पूर्वेकडील स्ट्रेट ऑफ मल्लाका यासाठी चोक पॉईंट, या दोन चोक पॉईंटच्या दरम्यान आहे. ठीक आहे, म्हणून टोलगेट सारखे कार्य करते. हिंद महासागरातील महत्त्वाच्या जहाज वाहतुकीच्या मार्गावर असलेल्या भारताच्या नौवहन स्वतंत्र प्रादेशिक सुरक्षितता आणि स्थिरतेसाठी आवश्यक आहे. ठीक आहे, कारण त्याचा पॉईंट जो आहे तो खूप स्ट्रॅटेजिक आहे. भू आर्थिक बघा, महत्वाच्या सी लाईन्स ऑफ कम्युनिकेशनवर स्थित आहे. भारताच्या 50% व्यापार आणि 80% ऊर्जा आयात या मार्गाद्वारे होते. भारत मालदीवचा सर्वात मोठा व्यापार भागीदार झालेला आहे 2023 पासून. सुरक्षा बघा, मालदीवशी दृढ संबंध चीनच्या स्ट्रिंग ऑफ पर्ल्स रणनीतीला टक्कर देण्यासाठी उपयुक्त आहे. जे आपण स्ट्रिंग ऑफ पर्ल्स म्हणतो, जे भारताला वेढा घालतात वेगवेगळ्या पोर्ट थ्रू, तर त्याला टक्कर देण्यासाठी हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर दहशतवाद, समुद्र चोरी म्हणजे ज्याला आपण वेगवेगळी तस्करी म्हणून समुद्रात चालणारी, ड्रग्स याविरुद्ध भारतासाठी मालदीव ही पहिली संरक्षण रेषा आहे, फर्स्ट डिफेन्स लाईन आहे मालदीव्स. कारण तिथं जर आपण ह्या सगळ्या गोष्टी मॉनिटर केल्या तर ते भारताच्या झोनमध्ये येणारच नाही, भारतापर्यंत ते पोहोचणारच नाही. पर्यटन अँड डायस्पोरा, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर भारतीय कामगार मालदीवमध्ये आहे. भारत मालदीव दोघांसाठी पर्यटन महत्त्वाचे आहे. भारतीय पर्यटकांसाठी एक चांगलं व्हिजिटचं ठिकाण आहे आणि त्यांच्यासाठी एक आर्थिक स्रोत आहे. मग यामध्ये अडथळे कोणते बघा, एकतर चीन प्रभाव, बेल्ट आणि road initiative, string of pearls, उदाहरणार्थ की हा पॉईंट तुम्ही लिहू शकता, सिनेमाले ब्रिज, लष्करी सहकार्य पुन्हा म्हटलं तर चीन आणि मालदीवमधलं. धार्मिक कट्टरतावाद, पाकिस्तान पुरस्कृत जिहादी गट, आयसिस इत्यादी कट्टरवादी शक्तींची इथे उपस्थिती वाढलेली आहे. भारताची चिंता काय आहे तर फ्युचरमध्ये एखादा टेररिस्ट अटॅक झाला तर तो मालदीव मार्गे होऊ नये, हा भारतासाठी भारताची चिंता आहे. भारताविरोधी भावना, आपल्याला माहिती की इंडिया आउट कॅम्पेन किंवा मग प्रकल्प थांबवण्याचे प्रयत्न, पारदर्शकतेचा अभाव आणि गैरसमज. भारतीय प्रकल्पांबाबत स्थानिक मीडियामधून विरोध होतोय आणि गैरसमज आहे. जसं की UTF harbour project जो आहे इंडियाचा, त्याला हे मीडिया असं म्हणताय की हा भारताचा नौदल बेस आहे, जे की खरं नाही. ठीक आहे, मग हे सगळे पॉईंट अडथळ्यांमध्ये येतात. मग वे फॉरवर्ड किंवा उपाय काय असू शकतात? तर हा प्रोजेक्ट आपण करतोय मालदीवमध्ये, ग्रेटर माले कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट, याचे आपण वेळेमध्ये कंप्लीशन केलं पाहिजे, पूर्ण केला पाहिजे. चीनच्या कर्जाविरोधात मुत्सद्देगिरीला पर्याय देणे, ठीक आहे, जे काही चीनची डिप्लोमासी आहे तिला आपण पर्याय द्यायचा आहे. मालदीवला चीनच्या जाळ्यातून बाहेर काढण्यासाठी भारताची मदत गरजेची आहे. सुरक्षा सहकार्य, दहशतवादी विरोधी आणि कट्टरतावाद विरोधी संयुक्त मोहिमा, गुप्तचर माहितीची देवाणघेवाण हे आपल्यासाठी वे फॉरवर्ड असेल. सांस्कृतिक मुत्सद्देगिरी आणि प्रतिमा व्यवस्थापन, भारतीय सिनेमा, संगीत, लोकसंपर्क, इथं पर्यटन म्हणा, वसाहत नाही, पर्यटनाद्वारे सौंदर्य निर्माण करणे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर गुजराल डॉक्ट्राईन हे महत्त्वाचे आहे. गुजराल डॉक्ट्राईन काय म्हणते की जे आपले शेजारील राष्ट्र आहे त्यांना मदत, युनिलॅटरल मदत करायची आहे, इन रिटर्न आपल्याला काही पाहिजे नाही, पण आपण स्वतः मदत करायची आहे, कारण India is a big country in the region, in South Asian region. ठीक आहे, मग पुढचा पॉईंट बघा, जो की आपलं कन्क्लुजन आहे, हे कन्क्लुजन तुम्ही लिहू शकता. मालदीव हे भारताच्या सामरिक, आर्थिक आणि सांस्कृतिक हितासाठी अत्यंत महत्त्वाचे असून संबंधातील अडथळ्यांवर मात करणे दृढ भागीदारीची गरज आहे. ठीक आहे, या सगळ्या अडथळ्यांवर मात करणे आपला एक प्राईम फोकस असला पाहिजे. ठीक आहे, आजचे हे 4 आर्टिकल होते. जे आर्टिकल रिपीट झालेले आहे, जे पॉईंट, जे मुद्दे रिपीट झालेले आहे ते आपण घेतलेले नाही, नवीन आर्टिकल घेतले. एक आर्टिकल इंडियन एक्सप्रेसमधून घेतलंय आपण आज. ठीक आहे, आजचं जे सेशन आहे ते इथेच संपतं. भेटूया पुढच्या सेशनमध्ये.